नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये आपलं मी dattatray Paralkar हार्दिक स्वागत करतो. आज आपण पुणे येथील शैक्षणिक क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात खूप मोठं काम असलेले प्राध्यापक शामसुंदर कुलकर्णी सर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर शामसुंदर कुलकर्णी सरांचं एक अरणी फाउंडेशन आहे, त्याचे संस्थापक अध्यक्ष ते स्वतः आहेत आणि त्यांचं कसं काम चालतं आहे ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक शामसुंदर कुलकर्णी. मागच्या जवळपास सव्वीस सत्तावीस वर्षापासून मी शैक्षणिक क्षेत्रात काम करत आहे. हे काम करत असताना महाराष्ट्रातील विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती व्हावी, महाराष्ट्राचं जी गुणवत्ता आहे, जी I A S I P S बनण्यासाठी जी गुणवत्ता महाराष्ट्रातून लागणार आहे, ती गुणवत्ता वाढवण्यासाठी मी मागच्या बऱ्याच वर्षापासून काम करतोय आणि यातूनच अरणी फाउंडेशनची स्थापना करण्यात आलेली आहे. अरणी फाउंडेशन मार्फत आपण विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे चांगल्यात चांगलं शिक्षण देता येईल यासाठी माझी संस्था काम करते. तर ह्या अरणी फाउंडेशन मार्फत आपण विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना आता मार्गदर्शन करत आहोत.
हे मार्गदर्शन कशा प्रकारे आहे? लाईव्ह आहे की सा समोरासमोर असेल?
याच्यासाठी पुण्यामध्ये आपण स्टुडिओ केलेले आहेत आणि ह्या लाईव्ह स्टुडिओमधून आपण पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना हे लाईव्ह प्रकारे क्लास देत होतो. ह्या वर्षीपासून आपण पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा स्वरूपामध्ये आपण क्लासेस देणार आहोत. कारण महाराष्ट्रातील जे शाळांची वेळा असतात त्या वेगवेगळ्या वेळेत शाळा भरल्यामुळं आपण सर्व विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लासेस देऊ शकत नाही, मग त्यामुळे आपण रेकॉर्डेड क्लासची व्यवस्था केली आहे. पण यासाठी फक्त विद्यार्थ्यांनी अरणी फाउंडेशन नावाचं आमचं जे हे मोबाईल ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना आम्हाला जोडलं जाऊ शकतात आणि आपल्या अरणी फाउंडेशनचे क्लासेस करू शकतात विद्यार्थी.
आपलं किती दिवस झालं या फाउंडेशनला सुरुवात होऊन?
आपल्या फाउंडेशनचा विचार तर खूप आधीपासून, कारण मी स्वतः शेतकऱ्यांचा मुलगा असल्यामुळं जी शैक्षणिक प्रगती करण्यासाठी जी जो वाव मिळाला त्या त्याच्यामधूनच ह्या अरणी फाउंडेशनचा विचार डोक्यात होता. आणि पुण्यामध्ये मागच्या वीस पंचवीस वर्षापासून आपण ऑनलाईन पद्धतीने तर क्लासेस आहेतच आपले, परंतु करोनाच्या काळामध्ये असं आढळलं की विद्यार्थ्यांना आता ऑनलाईन क्लासेसची सवय झालेली आहे किंवा ऑनलाईन क्लासेसचं इंट्रोडक्शन अगदी ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत आलेलं आहे.
मग आता चांगल्यात चांगलं आपल्याला काय करता येईल, तर अरणी फाउंडेशनच्या माध्यमातून मग आम्ही असा विचार केला की आपल्याला जास्तीत जास्त चांगलं काय देता येईल. मग यासाठी माझ्यासोबत प्राध्यापक गौरी कुलकर्णी मॅडम आहेत, नंतर बाळासाहेब शिंदे सर आहेत, अशी मोठी मोठी दिग्गज मंडळी, पुरुषोत्तम भापकर सर आहेत, अशी मंडळी एकत्र येऊन ही अरणी फाउंडेशनची आम्ही स्थापना केली. आणि याच्यामार्फत आम्ही आज महाराष्ट्रातल्या, मला सांगायला खूप अभिमान वाटेल की महाराष्ट्रातल्या हजारो विद्यार्थ्यापर्यंत अरणी फाउंडेशनचं काम हे पोहोचलेलं आहे.
आपण आता सांगितलं की हजारो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या पाहिली तर कोटीमध्ये आहे, तर आपण कधीपर्यंत कोटीमध्ये पोहोचाल असे आपल्याला वाटतंय?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. इनफॅक्ट जर आपल्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळे लोक जोडले गेले आणि अरणी फाउंडेशनबद्दल व्यवस्थित माहिती घेऊन नेमकं आमचं काम कशा पद्धतीने चालतं, तर हे पूर्ण ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. ज्या ज्या व्यक्तींकडे ऑनलाईनची सुविधा आहे, मोबाईल फोन आज तर प्रत्येकाच्या हातात आहे, तर प्रत्येक माणसाकडे ज्याच्याकडे मोबाईल फोन आहे त्या मुलांना आम्ही डेफिनेटली चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ शकतो. आणि याच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना आपण जोडले जोडत जोडत चाललेलो आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी अरणी फाउंडेशन सोबत जोडला गेला ना, तर पाचवीचा विद्यार्थी सहावीला, सातवीला असा दरवर्षी आमच्यासोबत राहणार आहे. त्याचं कारण असं की एकदम चांगल्या चांगल्या प्रतीचं शिक्षण आम्ही आमच्या माध्यमातून देत आहोत आणि याचा फायदा हजारो आज विद्यार्थ्यांना होत आहे. हे बघा, कुठलंही काम सुरू होताना ते शून्यातून निर्माण केलेलं असतं आणि त्या कामाचा वटवृक्ष होण्यासाठी आता असं वाटतंय खूप जास्त वेळ लागणार नाही. याचं कारण असं की हे काम वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहेत. हजारो शिक्षक लोक आम्हाला जोडले जात आहेत, ज्यांना आमचं काम आवडतं असा प्रत्येक माणूस आज जोडला जातो. आज तुम्ही सगळे श्रोतेजण आपोआप अरणी फाउंडेशनला आज जोडले जाणार आहात, तर आपोआप अशा प्रकारे हे काम मोठं होत चाललेलं आहे. आणि याच्याबद्दल तर खूप खूप पत्रकार लोकांचे मी धन्यवाद मानतो, कारण बऱ्याच जणांनी आमचे इंटरव्ह्यू केलेले आहेत ज्याच्या मार्फत आम्ही, आणि हे समाजकार्य आहे एक प्रकारचं, तर समाजकार्यासाठी चांगल्या व्यक्तींनी, चांगल्या लोकांनी एकत्र येऊन हे काम जर केलं तर निश्चितपणे आपण महाराष्ट्राची प्रगती साधू शकतो.
हे शिकवणीचा जो तुमचा विषय आहे, तीन विषयावर आपण शिक्षण घेत शिक्षण देता, तर त्याचं मीडियम कुठला असणार आहे? मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम किंवा सेमी?
आता आम्ही जे शिकवतो ना, तर ते साधारण सेमी इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना आम्ही शिकवतो. याचं कारण असं की विद्यार्थ्यांना जर वरच्या पातळीवर आणायचं असेल तर आजकाल सेमी माध्यमातून ॲटलिस्ट आपण मुलांना शिक्षण दिलं पाहिजे. याचं कारण असं की जर मोठा जो पुढचा अभ्यासक्रम आहे तो इंग्रजी माध्यमातून चालणार आहे, आणि जर आपल्या मुलांना वरच्या पातळीवर आणायचं असेल, त्यांना जर जागतिक लेवलच्या ज्या स्पर्धा आहेत, भारतीय लेवलच्या ज्या स्पर्धा आहेत, ह्या स्पर्धेत जर आपल्याला टिकवायचं असेल तर सेमी इंग्रजी माध्यम, इंग्रजी माध्यम हे कंपल्सरी माध्यम आहे. म्हणजे आज आम्हाला हे नक्की आवडेल सांगायला की मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जर अरणी फाउंडेशनला जोडलं तर शाळेमध्ये सेमी इंग्रजीची फी न भरता सेमी इंग्रजी माध्यमाचं शिक्षण त्यांना घेता येणार आहे आमच्यासोबत, आणि याच्यातून निश्चित वेगळ्या पद्धतीची प्रगती साधता येणार. आणि मला ते एक नक्की गोष्ट आवडायला म्हणजे सांगायला आवडेल की पालकांनी जो मोबाईल आपल्या विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी द्यायचा आहे तो जर शिक्षणासाठी दिला तर याच्या माध्यमातून डेफिनेट चांगलं होणार. कारण प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या मुलाने जर मोबाईल हातात घेतला तो खेळतच बसणार आहे, परंतु तसं नाही. आजकालची पिढी खूप सुंदर आणि स्मार्ट झालेली आहे. आता बघा, बऱ्याचशा पालकांना मोबाईलमधलं काही कळत नसतं, पण मुलांना ते सगळं आपोआप कळत असतं. म्हणजे याचा अर्थ काय की त्यांना डिजिटल प्लॅटफॉर्म जर मिळाला तर त्याच्यातून नक्की चांगल्या संधी आहेत. आणि म्हणून सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यमासाठी आम्ही काम करतो आणि चांगला त्याला प्रतिसाद मिळत आहे.
चांगली गोष्ट आहे. आपण एवढं सगळं छान काम करत आहात, तर त्यासाठी समृद्ध व्यापार या प्लॅटफॉर्मकडून पण आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आणि आपण असंच काम करत राहू. आणखी एक छोटासा प्रश्न असा आहे की तुम्ही आता किती लोकांची टीम इथं काम करते आणि हा आपला स्टुडिओ, डिजिटल जो स्टुडिओ म्हणालात आपण, तर त्या डिजिटल स्टुडिओमधून शिक्षण शिकवणारे शिक्षक किती आहेत?
आता अरणी फाउंडेशन सोबत जवळपास तीस पस्तीस शिक्षकांची टीम आहे आणि हे सगळे शिक्षक अरणी फाउंडेशन सोबत जोडले जातात. आणि ह्या लोकांना म्हणजे ज्या ज्या व्यक्तीला समाजकार्य करण्याची इच्छा आहे असे सगळे लोक आमच्यासोबत जोडले जातात. बरेचसे रिटायर्ड टीचर आमच्याकडे येतात आणि जे आमच्या अरणी फाउंडेशनला जोडले जाऊन पैसे न घेता काम करत आहेत. कारण अरणी फाउंडेशन अनाथ मुलांसाठी काम करते, अनाथ आश्रमांना आपण फ्री शिक्षण देतो. तर अशा माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचतो आहोत आणि याच्यामध्ये खूप सगळे शिक्षक आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत.
आतापर्यंत आपण किती जिल्ह्यात पोहोचलो?
आतापर्यंत जवळपास महाराष्ट्रातला असा कुठलाही जिल्हा उरलेला नाहीये की जिथे अरणी फाउंडेशनची माहिती नाहीये. याचं कारण की मागच्या चार पाच वर्षापासून आमचं जे काम सुरू झालंय आणि आज प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी अरणी फाउंडेशनचं एक विद्यार्थ्यांना ते आपलं ॲप्लिकेशन जर डाउनलोड झालं तर त्या माणसाच्या नात्यातले सगळे लोक, मग ते पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहेत एकमेकांचे नातेवाईक, आपोआप आमचं नाव वेगवेगळ्या शाळेंमध्ये पोहोचलेलं आहे. आणि याच्यासाठी पहिली गोष्ट ही फाउंडेशन असल्यामुळे ना आम्ही स्वतः जाहिरात वगैरे न करता जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपोआप आमच्या कामाचं स्वरूप जे आहे त्याच्यानुसार ते पोहोचत आहे. आणि याचा आम्हाला नक्कीच अभिमान वाटतो की पूर्ण महाराष्ट्र हळूहळू आपल्यासोबत येत आहे.
चांगली गोष्ट आहे. आता तर हे होते प्राध्यापक शामसुंदर कुलकर्णी सर, संचालक, डायरेक्टर, अरणी फाउंडेशन, आणि आपण यांच्याशी बातचीत केलेली आहे. ही बातचीत आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे आपण आम्हाला कळवावे. धन्यवाद.